अ, माझी लाडकी बहीण योजना मॅम जी आली ती एक मदत होती. पाहायला गेलं तर निवडणुकांसाठी एक आपण म्हणू शकतो एक अजेंडा होता, प्रत्येक महिलेपर्यंत पैसे पोहोचले पाहिजे, प्रत्येक घरापर्यंत पैसे पोहोचले पाहिजे, कुठेतरी ते एक अजेंडा असा आपण पाहिला. पण एक काही अशा योजना आहेत का जिथे फक्त पंधराशे न देता त्यांना स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं करू शकतो, अशी कोणती योजना पालिकेतून सुरू झालेली का?
आपण मी उद्योजिका असं एक कार्यक्रम आपण सुरू केला होता, ज्या माध्यमातून आपण इथल्या ज्या उद्योजिका महिला आहेत, म्हणजे बऱ्याच वेळा असं असतं की व्यवसाय सुरू करतात पण त्या व्यवसायाची जी विविध अंग असतात त्याचा अभ्यास त्यांना नसतो किंवा त्याचं मार्गदर्शन त्यांना कर दिलं नसतं किंवा त्यांनी घेतलेलं नसतं.
हम्म.
अशा वेळेस आपण म्हणजे एखाद्या एखादी वस्तू तयार केली तर त्याचं त्याचं कच्चा माल कुठून घ्यावा, तो कसा घ्यावा, किंवा त्याचं पॅकेजिंग कसं करावं, किंवा त्याचं मार्केटिंग कसं करावं, किंवा तुम्ही ते करताना कसं बोललं पाहिजे तुम्ही, ह्या सगळ्या संबंधी आपण खरं तर मी उद्योजिका मार्फत आपण कार्यक्रम सुरू केला होता. दुर्दैवानं कोविडमुळे तो तोही थांबला. पण या याच वेळेस आपण या कार्यक्रमाअंतर्गत मात्र आपल्याकडून एक झालं होतं की सर्व उद्योजिका महिलांची नोंदणी आपल्या महानगरपालिकेत झाली होती. त्याआधी इथे बचत गट हा तर खरं तर सक्षमीकरणाचा खरं तर पाया, त्या बचत गटांची नोंदणी आपल्याकडे होते आणि ह्या बचत गटांना किंवा ज्या वैयक्तिक महिला ज्या काही व्यवसाय सुरू करतायत त्यांना एक बाजारपेठ मिळावी म्हणून आपण दिवाळीमध्ये पण एक त्यांच्यासाठी एक बाजारपेठ भरवतो, ज्याच्यातून त्यांना आपण फार अल्प दरामध्ये त्यांना स्टॉल्स उपलब्ध करून देतो.
हम्म.
आणि खरं तर प्रवीणाताईंनी ह्या बचत गटांना एक कायमस्वरूपी एक उद्योग मिळावा म्हणून आपल्या संपूर्ण महानगरपालिका हद्दीमध्ये जवळपास एकशे पंचवीस उद्यानं आहेत आणि तलाव आहेत, तर ते त्याच्या ज्या त्याची जी साफसफाई किंवा त्याचं देखभाल ही आपल्या महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टवरती असलेल्यांना दिली जायची.
हम्म.
पण प्रवीणाताईंनी त्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी या सर्व गार्डन्सची आणि तलावांची देखभाल ही बचत गटांना दिली. त्याच्यामुळे आज इतक्या बचत गटांना एक उत्पन्नाचं एक साधन मिळालं आहे आणि जे बचत गट हे उत्तम प्रकारे करतायत त्यांना आपण पुन्हा पुन्हा ते करण्याची संधी देतो देतच आहोत.
साधन मिळालं.
आणि मी उद्योजिकामार्फत आपण तर त्यांना खरं तर वेगवेगळ्या व्यवसायांचं मार्गदर्शन देणार होतो, पण कोविड आणि त्याच्यानंतर कार्यकाल संपला आणि मग ते थोडं राहून गेलं.
हो. मॅम, अनेक असे बचत गट होते किंवा आपण असं म्हणू शकता की मध्ये तुम्ही एक योजना काढली होती की योजना असं नाही म्हणू शकत, एक प्रोग्राम होता, एक उपक्रम होता की जे फूल किंवा जे काही निर्माल्यातून साठतंय तलावांच्या बाहेर त्यातून खत निर्मिती करण्यासाठी पण तेव्हा एक चांगलं जे आहे प्रोत्साहन दिलं जात होतं महिलांना.
हम्म हम्म हम्म. हो, म्हणजे जे गार्डनची जी व्यवस्था घेतात, उद्यानांची व्यवस्था जे बचत गट करतात त्यांना आपण खत निर्मितीचं ट्रेनिंग दिलं होतं आणि त्या त्या उद्यानांची देखभाल करताना तिथे जो काही पालापाचोळा कचरा जमा होतो त्याच्यातून त्या खत तयार करतात आणि ज्यांचं खत उत्तम प्रकारे तयार होतं तर त्यांची ते विक्री पण होते किंवा त्यातून त्यांनी त्यांचे वेगळे व्यवसायही सुरू केलेले आहेत.
तरी आत्तापर्यंत एक आकडा मॅम सांगू शकता की किती महिलांनी आत्तापर्यंत योजनांचा लाभ घेतलेला आहे? एक रफ आकडा.
बचत गट असं म्हणेन मी.
हो.
बचत गट आतापर्यंत साधारण एक दीडशे, म्हणजे आता आमची पंचायत अशी अशी आहे की जे बचत गट ही हे उद्यान किंवा तलाव सांभाळत आहेत त्यातल्या काहींनी इतके ते उत्तम सांभाळलेले आहेत की मग त्यांना बदलून दुसऱ्यांना देणं ख हे थोडंसं आमच्यासाठी पण कठीण होत आहे.
कठीण होत आहे.
त्याच्यामुळे इतरांना संधी देण्यासाठी प्रवीणाताईंच्या डोक्यात आता अजून वेगळे विचार सुरू आहेत. पण आता जर ते आले असते तर जसं आता आपलं माझी लाडकी बहीण असं झालं की अरे निवडणुकीच्या तोंडावर मग त्यामागे वेगळे काही हेतू आहेत का असं होतं.
हो हो. हो हो.
त्याच्यामुळे आपण यानंतर या निवडणुकांनंतर त्यांच्या मनामध्ये जे काही आहे ते आपण सुरू करणार आहोत.
निवडणुकांनंतर. मॅम अगदी शेवटचे दोन प्रश्न घेते. एक म्हणजे विकासाचा जेव्हा मुद्दा उठला, निवडणुकांचं तयारी सुरू झाली आणि सतत विकासावरती बोट ठेवलं गेलं की पस्तीस वर्षांमध्ये कोणताही विकास झाला नाही. त्यानंतर यावर आमदारांवर टीका केली गेली, सर्वत्र विरोध होत आहे अजूनही. तर कुठेतरी अजेंडा जो राबवला जातोय विकासाचा आणि इतक्या योजना आहेत, मग नेमका विकास जो आहे त्याचा लाभार्थी जो आहे स्वतः जनता आहे, तरी पण जनतेची दिशाभूल केली जाते, मग नेमकं हे काय चाललंय?
मला असं वाटतं की कोणतीही निवडणूक आली की विरोधक हे विरोधकांचं कामच असतं की जे कोणी सत्ताधारी असतात त्यांच्याबद्दल वेगळं काही बोललं जाणं.
अगदी.
आम्हाला एक आप्पा नेहमी असं सांगतात की कुठेही प्रचाराला जाताना विरोधक काय करतात ते ते तुम्ही करायचं नाही, तुम्ही आपण काय केलं तेच घेऊन जा. तुम्ही इतकं काही केलेलं आहे आपण की आपल्या पक्षांनी काय काम केलं हेच लोकांसमोर घेऊन झालं. जे इतर विरोधक करतात की फक्त विरोधकांवर टीका करणं की सत्ताधारी जे आहेत त्यांनी काही काम नाही केलं, हा ही जी गोष्ट आहे ती आम्ही करत नाही, कारण आमच्याकडे खूप काही आहे केलेलं, त्यामुळे आम्ही फक्त आम्ही केलेल्या कामांबद्दलच बोलणार आहोत.
हम्म, हम्म.
आणि महिला बाल कल्याणचं काम आप्पांच्या कृपेने इतर कुठे महानगरपालिकेत झालं नसेल पण इथे इतकं झालेलं आहे की आम्ही ते अभिमानानं लोकांसमोर घेऊन जाऊ.
अ, आणखी एक शेवटचा प्रश्न, आता निवडणुका आहेत तर असं म्हटलं जातं की महिलांना सक्षम केलं की आपलं एक परिवार सक्षम होतं. महिलांसाठी इतक्या योजना पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की वसई विरारमध्ये विकास जो आहे हा सुरू कधीपासूनच झाला होता आणि त्याची सुरुवात पण महिलांपासून झाली होती. तर एखादा किस्सा मॅम तुम्ही सांगू शकता का अप्पांचा किंवा दादांचा, की जे एक विजन जेव्हा तयार व्हायला सुरुवात झाली तो कसा काळ होता आणि ते संघर्ष कसा होता तो?
मी मगाशी सुरुवातीलाच म्हटलं तसं की आपणना कुणीही आणि केव्हाही येऊन भेटतं आणि मग असं असे अशा वेळेस ज्या जेव्हा त्यांना अशा महिला येऊन भेटत गेल्या ज्यांना अडचणी आहेत, समस्या आहेत आणि त्या इतक्या वर्षाच्या समस्या जर त्यांनी ऐकल्या होत्या त्या त्यांनी ज्यावेळेला महानगरपालिका अस्तित्वात आली त्यावेळेला त्यांनी त्या आणल्या. हे आणताना त्यांनी कोणतेही निवडणूक किंवा कोणतीही येणारी माझं पद याचा कोणताही विचार न करता खरोखर म्हणजे जे त्यांना आपण म्हणतो की लोकनेते, तर लोकांचा विचार करणारेच होते ते.
हम्म.
म्हणूनच ज्यावेळेस महानगरपालिका स्थापन झाली त्याच वेळेस त्यांनी त्या सगळ्या योजना सुरू केल्या होत्या त्या महिलांच्या लाभासाठी. आणि त्याच्यात वै जर काही वेगळे हेतू असते तर कदाचित त्या योजना बंदही झाल्या असत्या, पण त्या योजना इतक्या सगळीकडे पसरत आहेत किंवा लोकांपर्यंत पोहोचत आहेत की त्याचे लाभार्थी दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत.
हेतू असते अगदी.
त्याच्यामुळे ख खरोखर या योजना जनसामान्यात पोहोचल्या आहेत आणि कोणत्याही राजकीय हेतू लक्षात न घेता सुरू केलेल्या योजना.
धन्यवाद मॅम. जेव्हा मोदी सरकार स्थापन झालं होतं, मोदींनी शपथविधीच्या वेळेस म्हटलं होतं की हे सरकार जे आहे ते महिलांना समर्पित सरकार आहे. परंतु जेव्हा निवडणुका आल्या किंवा अगदी काही वर्ष लोटली तेव्हा असं पाहायला मिळालं की कुठेतरी भाजप हे महिलांच्या प्रती कमी पडत गेलं किंवा सक्षमीकरण आणि आपण म्हणू शकतो सुरक्षितता या बाबतीत देखील कमी पडत गेलं आणि असे अनेक किस्से आपण देशभरात ऐकले देखील. परंतु जेव्हा वसई विरारमध्ये विकासाचा मुद्दा उठला तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर उत्तर देण्यापेक्षा काम करून दाखवणं हे आपलं सर्वात मोठा अजेंडा असला पाहिजे आणि अशी शिकवणी देत आमदारांनी आपलं काम सुरू ठेवलं. निवडणुकांना अगदी काही दिवस राहिलेले आहेत आणि लोकांना अजूनही जागरूक होणं अतिशय गरजेचं आहे. फक्त माझी लाडकी बहीण योजना नाही तर त्यांना एक कळलं पाहिजे की ही निवडणूक जी आहे ती अगदी लोकल स्तराची निवडणूक आहे. याच्यामध्ये आपण देशाचा विचार न करता, राज्याचा विचार न करता स्वतःचा विचार केला पाहिजे. ही निवडणूक आपल्यासाठी आहे आणि त्यासाठीच आपल्यासाठी असलेल्या योजना कोणत्या आहेत हे मॅडमनी बोलून दाखवलं, त्या सांगितल्या आपल्याला. त्यामुळे जनतेने यापुढे देखील विचार केला पाहिजे. आणि त्यांनी खास करून हे देखील म्हटलेलं आहे की कशा प्रकारे अनेक वर्षांपासून विकासाची सुरुवात जी आहे ती महिलांपासून झाली. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात पाहण्यासारखं असेल की या संपूर्ण चर्चेनंतर महिलांपर्यंत जेव्हा या योजना पोहोचतील त्यांना माहीत पडेल की त्या लाभार्थी गेल्या अनेक वर्षांपासून कोणकोणत्या योजनांच्या आहेत. तर हे कळल्यानंतर कोणकोणते बदल घडतात आणि कशा प्रकारे अनेक वर्षांपासून लोकनेते म्हटले जाणारे आमदार यापुढे देखील आपली कामगिरी सुरू ठेवतात. धन्यवाद.